नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चटणी बनवणार आहे, ती म्हणजे अगदी चटपटीत तोंडाला चव येणारी ही आजची चटणी आहे. आजच्या चटणीचं नाव आहे लसूण चटणी किंवा लसूण शेंगदाणा चटणी याला बोलू शकता. तर नक्की बनवून बघा. वेगवेगळ्या चटणी बनवलेल्या आहेत, तर त्यांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण लसूण चटणी कशी बनवायची ती पाहूया. आज आपण लसूण चटणी बनवतो, तर त्यासाठी काय करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅस मिडियम करायचा, एकदम खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. ही लसूण चटणी एवढी बेस्ट आहे ना, म्हणजे अगदी प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही नेऊ शकता. 15 दिवस ही चटणी आरामशीर टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर सुद्धा टिकेल. तर शेंगदाणे भाजण्यासाठी मी फक्त अर्धा चमचा तेल टाकले, त्यामुळे शेंगदाणे पटकन आणि छान भाजले जातील. आता शेंगदाणे अजून पूर्ण भाजले नाहीत, पण बाकीचं आपण साहित्य भाजून घेणार आहे, तर त्याच्यासोबत अजून आपले शेंगदाणे खमंग भाजले जाणार आहेत. इथे 20 ते 25 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे. लसूणचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, कारण आपण लसूण चटणी बनवतोय. पण साल न काढता लसूण घ्या, त्यामुळे चटणी तुमची चिकट होणार नाही किंवा चिवट होणार नाही, अशी सुटसुटीत आणि मोकळी चटणी होईल. तर तुम्ही अशा पद्धतीचा लसूण घ्या, लसूण थोडा जास्त वापरा, म्हणजे चटणी एकदम मस्त लागेल. बाकी वेगवेगळ्या चटणीच्या रेसिपी आहेत, तर तुम्हाला लिंक देणार आहे व्हिडिओच्या खाली, तर नक्की बघा. आता इथे मी पाव वाटी सुकं खोबरं घेते किसलेलं, तर ते सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. एक वाटी शेंगदाण्यासाठी मी पाव वाटी घेतले, प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे खोबरंसुद्धा छान भाजून घ्यायचं, म्हणजे गॅस एकदम मिडियम ठेवायचा आणि एकदा कढई तापली ना, जरा गॅस स्लो केला तरी चालेल, म्हणजे जेणेकरून खोबरं हे जळणार नाही. बघा छान असं मस्त भाजून झालेलं आहे. आता बाकीचं साहित्य ॲड करायचं. 1 चमचा जिरे घेतलेत आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. आता ते सुद्धा मस्त भाजून घ्यायचं. हे सगळं साहित्य वापरून चटणी बनवून तर बघा खूप छान होते, पण फक्त हे साहित्य सगळं व्यवस्थित भाजायचं. बघा एकदम असं खरपूस मस्त भाजलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित भाजून झाल्यावर काय करायचं, लाल तिखट ॲड करायचं. मी ते बेडगी मिरची पावडर 1 चमचा घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण घ्या आणि स्लोच गॅस करायचा आणि सगळे मसाले व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. लसूण असा मस्त लालसर भाजून घेतला, शेंगदाणे चांगले भाजले की चटणी खूप छान होते. आता गॅस बंद केलेला आहे, पण कढई गरम आहे ना, त्यामुळे थोडंसं 1-2 मिनटं परतून घ्यायचं. बघा कलर कसा छान आलेला आहे सर्व साहित्यांचा. आता थंड होऊ देऊया.
आता हे सर्व साहित्य थंड झालेलं आहे. एक तर तुम्ही खलबत्त्यामध्ये बनवा किंवा पाट्यावर सुद्धा तुम्ही असं बनवून घेऊ शकता. मी मिक्सरमध्ये बनवून घेणार आहे, पण मिक्सरमध्ये जरी आपण बनवली तरी थोडी जाडसरच वाटून घ्यायची, म्हणजे चटणी छान लागते. कारण हे शेंगदाणे वगैरे आपण थोडी जाडसर वाटतो तर काय होतं, शेंगदाण्याची चटणी खाताना दाताखाली लागते ना, त्यामुळे खूप छान वाटतं खाताना. एक चिमूटभर हिंग टाकायची यामध्ये. काही जण लिंबू पण पिळतात, तुम्हाला आवडत असेल करा, पण चटणी खराब होते लवकर. आणि बघा चटणी मी कशी वाटून घेतलेली आहे, थोडी जाडसर रवा ठेवलेला आहे, लसूण जास्त टाकला आहे त्यामुळे मस्त वाटते चटणी. नक्की अशा पद्धतीची चटणी बनवून बघा. अगदी पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, तोंडी लावायला ही चटणी घेऊ शकता, टिफिनला नेऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. कशी वाटली आजची चटणी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही बनवलेली चटणी मी तर भाकरीबरोबर याचा आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची चटणी बनवून बघा. एखाद्या भरणीमध्ये ही चटणी भरून ठेवा किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा, पण हवाबंद डब्यात ठेवा, म्हणजे जेणेकरून चटणी तुमची जास्त दिवस टिकेल. आणि ही चटणी एकदम खरपूस भाजलेली भाकरी घ्या, ज्वारीची घ्या किंवा बाजरीची घ्या आणि गरमागरम ह्या भाकरीबरोबर ही चटणी खाऊन बघा, खूप चविष्ट लागते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची लसूण चटणी? जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा पदार्थासोबत. तोपर्यंत गुड बाय.